महाराष्ट्रामध्ये गेल्या चार पाच दिवसामध्ये झालेल्या प्रचंड वादळी वारा आणि पावसामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड हानी झालेली आहे आणि विशेषतः कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये संपूर्ण गावामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी जमा साठलं आणि लोकांच्या घरात पाणी गेलं, नुकसान झालं, रस्ते मोठ्या प्रमाणात वाहून गेले, रस्त्यामध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात भेगा पडल्या, डोंगराचे डोंगरसुद्धा आपण पाहिलं की दरडी कोसळल्या आणि मोठ्या प्रमाणात मातीसुद्धा वरून वाहून गेली आणि त्याचे परिणाम असे झाले की रस्त्यांची मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे, पुलं बऱ्याच ठिकाणी वाहून गेलेली आहेत, राज्यमार्ग आणि राष्ट्रीय महामार्ग दोघांचे प्रचंड नुकसान झाल्यामुळे बऱ्याच ठिकाणी वाहतूकही ठप्प झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या गोष्टीचा आढावा देण्याकरता संपूर्ण महाराष्ट्रामधली पी डब्ल्यू डीची यंत्रणा कामाला लागलेली आहे. मुख्य अभियंत्यांना बऱ्याच ठिकाणी आम्ही कोकणात आणि पश्चिम महाराष्ट्रात विशेषतः मुद्दामून पाठवलं आहे की त्यांनी ह्याची पूर्ण माहिती घ्यावी आणि कारण बऱ्याच ठिकाणी पोहोचणे अशक्य झालं आहे, त्यामुळे ड्रोनच्या साह्याने बऱ्याच ठिकाणी आम्ही त्याचे ॲक्च्युअल फोटोग्राफ्स घेतलेले आहेत. माती खाली डोंगर त्या ठिकाणी खचलेले आहेत, रस्ते हे तडा पडल्यामुळे रस्ते वाहून गेलेले आहेत, वाहतूक ठप्प झाली. अशा सगळ्या बाबतीमध्ये ड्रोननी फोटोग्राफ्स काढलेले आहेत, ॲक्च्युअल त्या ठिकाणी परिस्थिती पाहून तिथे ठिकाणची चित्रीकरण करण्यात आलेलं आहे. आणि मंत्री आणि राज्याच्या अन्य भागातसुद्धा विदर्भ, को पश्चिम तुमच्या मराठवाडा या सगळ्या भागातसुद्धा, उत्तर महाराष्ट्र सगळीकडेच पाहणीचं काम झालेलं आहे आणि त्याचा प्राथमिक अहवाल हा मंत्रिमंडळासमोर परवा आम्ही चित्रीकरणासहित सादर केलेला आहे. तो साधारण एक प्राथमिक अंदाज असा आहे की अठराशे कोटीचा अठराशे कोटी रुपयांचा हा साधारण प्राथमिक अंदाज समोर आलेला आहे, पण तो ती आकडेवारी वाढू शकते कारण हा प्राथमिक अंदाज आहे. वस्तुस्थिती पाऊस अजूनही सुरू आहे, दोन तीन दिवसांत पाऊस कमी झाल्यानंतर वस्तुस्थिती स्पष्ट होईल आणि त्याच्या आधारे युद्ध पातळीवर ही सगळी यंत्रणा कामाला लावून हे सर्व रस्ते पूर्ववत वाहतुकीचे खुले करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याशी माझा संवाद झालेला आहे. राष्ट्रीय महामार्गासाठी त्यांची मदत आम्हाला लागणार, ते सुद्धा मदत करतायत. राज्याची सार्वजनिक बांधकाम विभागाची यंत्रणा सुद्धा कामाला लागलेली आहे आणि त्यातून संपूर्ण राज्यातल्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्याकरता मंत्रिमंडळासमोर आमचं सादरीकरण आम्ही केलेलं आहे. अपेक्षा आहे की या आठवड्याभरामध्ये जी काही वस्तुनिष्ठ परिस्थिती आहे ती मंत्रिमंडळाच्या पुन्हा एकदा निदर्शनास आणून अधिक पैसे मिळावेत जेणेकरून ह्या कामाला गती देता येईल. परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कामं रेंगाळणार नाहीत, युद्ध पातळीवर सगळी परिस्थिती सामान्य करण्याचा आमचा प्रयत्न आहे.